सगळे कंत्राटच घेतलेला
सगळ्यांचे शेंगे काढू द्या. तर मित्रांनो आता घाटीस चढायला सुरुवात केली आहे.
घाट चढाव लागलो मला.
हा
ह्यो सपसप चालतलो, मी नाही सपसप चालणार.
चल की बिगी बिगी.
बरं नाही पाय इले जवळ गळे.
रोजची तुमची वाट,
रोजची वाट असली तरी रोज चालून चालून दमाक होता.
आमच्यासारख्यांका दम लागा गोयो.
हवाळी बघायला लागली, कुत्र्याक लागतात अशी.
<laughs>
त्या साड्यापेक्षा ना ह्या साड्यावरच जास्त शेती करतो.
हो
आपल्या सगळं आता सगळं टाकलंय नाही बराचसा. तुझा मत काय आहे, शेती करू होई की नको?
होय तर
बाकी का
एवढं उन्हात तुम्ही राहताच कसे?
सावळेत राहून बसान काढूचो.
हा आताच बोललोय.
एवढ्या उन्हात कुपळताना एवढ्याच उन्हात राहावं लागलं. चांगले शेंगे ना, असे शेंगे आतमधले गर अशी साला येऊ होई त्यांची.
हो मग तेव्हा ते तेल
मग ते पुढच्या वर्षी पुन्हा पावसात तेच रुजत घालायचे.
एक पिशवी म्हणता नेत.
बघ अशी सालं जायला पाहिजे त्यांची. ही बघ, कळलं आता? आता या थंडीत लावायचे नाही, थंडीत तेल येत नाही शेंगांचं, कमी येणार.
असं आहे,
गरम्या ह्याच्यात लावायचे उन्हाळ्याच्या टायमात की तेल जास्त येतात, तोपर्यंत त्यांना घरात ठेवायचे.
तोपर्यंत घराकडे तो
उंदीर मामाने सांगायचं या आणि खा.
खा. मग तेल.
2 दिवस तू साड्यावर ये, तुझा कलर ब्लॅक नाही झाला माझ्यासारखा. मग ह्यांका उन्हाचो काय नाही बाधी करा.
पुष्पक पण तसंच असणार मला वाटतं.
नाही पुष्पा होता काळा,
वर्षा
वरच्या इला काय यार. ती पिशवी का सगळी दिल्ली केली. लिंबू बघलं ना, बघितलं लिंबाचं पाणी?
नाही.
काय बघितलं नाही?
चल ते खाऊ.
माका नाही माहिती आहे, यांका माहिती आहे लिंबू खया तो.
लिंबू लिंबू म्हणजे काय देवस्थान हा?
जाऊ त्याका दाखवून घेऊन येऊ.
हय भुईमुग लावतात ना हो, पवारांचं वगैरे हय जरा. मग यंदा नव्हता त्यांचा, पुरं झालो. मग यंदा सगळ्यांचा लवकर झाला. अरे
येतोय दुसरी पिशवी घेऊन आहे.
हम्म.
थांबा तर.
ही कोणाची खोप?
ही त्या सखाराम काकांची.
तर मित्रांनो, अशा ह्या खोपी इथे बऱ्याच दिसतील प्रत्येकाच्या शेतात, कारण की रात्रीचं राखायला लागतं शेत जनावरांपासून, त्यासाठी असताना रात्रीची सगळी मंडळी <clears throat> यात झोपलेली असतात. काय काढतात?
ते बघितलं.
बरी दिसली तुमका.
ते गाव होती ती कोंबलेली ना.
कशी राहता? नाही.
बोल्या सांगसारखं वाटत
<laughs>
तर काय येत नाही.
इला आपण
भरपूर जागा राईट तो पाकिस्तान
आयला घंटा बिंटा इथे हा भारी.
मिनिटा.
यो देवा.
ह्यो देव ह्यो एका म्हणतात लिंब्याचो जमिनीत ठेवलेलो खाली.
हां, मग काय पूजा बिजा होता?
हा, आता अमावस्येक पौर्णिमेक हय पूजा करणार आणि मग आता निवेद करते. शेती शेती झाली की डाळा बसता इथे.
निवेद पण असता. नारळ बिरळ ठेवलेले का?
हां, नारळ ठेवतात बागेवाले म्हण शेतकरी.
भारी हा झाडा त्या.
गाय मस्त आहे, थंडगार.
ते जेवण करायचा, नारळ द्यायची, मग घरात जायचं. इथे खाली विहीर आहे ही.
ही विहीर हा?
पाणी पाणी कायमस्वरूपी पाणी.
होयच, आता तुम्ही ते धूक येणार होतास.
हो ते ते आता दिन धुतलं ते का कायमस्वरूपी पाणी आहे.
काच बोललो एवढं वर पाणी कसं काय?
ठिकाण मस्त आहे, थंडगार हवा.
बाहेर एवढं रखरखत ऊन असून पण आत थंडावा आहे. आणि हे पाटलांचं देवस्थान आहे. आमच्या गावात जे पाटील आहेत त्यांचं. हां,
जेवण करतात मस्त गावात, मस्त माणूस असतात.
तुम्ही पण येतात?
सगळं शेतकरी असतात वरती जेवण.
भारी एरिया.
थंडगार हवेचा ठिकाण.
4 दिवसच ना.
चाललोय आज मग,
हो.
हो दुपारी.
म्हणून इलोय वर.
निवेद करू तो आता.
करूचो ना.
त्या रायता पाटलांचं देव तो.
आता चाललोय पण.
हा.
मग तिकीट आजची.
<laughs> रवायचा ना 4 दिवस.
उद्या काम आहे ना.
चल तुका जड होय.
चला.
चला होय.
आम्ही जाता. ह्याचा म्हणतात देवीचा काप. ही ती बघ पावला तिकडे होती
येत ती.
जुन्या काळची. ह्या एका कापाक देवीचा काप नाव पडला.
हे कापाक देवीचा काप नावा तेवढा ते ह्या करून ठेवलेल्या, म्हणजे कोण पाय बी देऊ नये म्हणून.
हा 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 काय काय करून ठेवलेला गोल करून.
तर मित्रांनो आता बघितलं तुम्ही ते जवळपास कातळ शिल्पासारखंच आहे. आता कातळ शिल्प म्हणावं की काय दुसरं काय माहीत नाही, पण अशीच कातळ शिल्प बरीच आहेत कोकणात. आपल्या दाभोळ्यात जे घर आहे तिथे त्याच्या मागे पण पोखरबावचं मंदिर आहे, तिथे पण असं असं म्हणजे ते थोडं मोठं आहे कातळ शिल्प, पायाचं वगैरे आकृती आहे ती. मी बहुतेक दाखवलेली असेन, नसेन तर दाखवेन मी. तर अशा प्रकारची बरीच कातळशिल्प कोकणात आढळली जातात, बऱ्यापैकी आहेत. देवगड तालुक्यात तर आहेत बऱ्यापैकी, बाकीच्या ठिकाणचं माहीत नाही, काही यूट्यूबर्सनी ती कवर पण केलेली आहेत. तर दाभोळ्यात जे आहे ते मी जर दाखवलं नसेल तर नक्की दाखवीन. तर चला आता पुनग्या काय करतात बघूया. तकडे हा फोनवरच हा.
मागाडला काम करत असशील.
जेवण घेऊन येईल अर्ध्यावर तू.
कोण इल्ला?
बाटली मगाशी आणता तृप्ती. हो, ही न्याच्या पिशवी,
हय वाळेत पाणी आहे ना.
हो, तास सांगत मगाशी वाडीत पाणी होता.
हा हय चांगला वाळेत.
न्याच्या ही पिशवी.
मी बघून येलोय. मगाशी नाही तो काय नाही पहिलं खरा
हा हय सावळी मस्त. अरे
तेच घालता.
काय चालू आहे तकडे?
ती तकडे टीम वेगळी आहे जात.
टीम वाट त्यांच्यो टीम मी
ते मीच जात रे. तिथून जातो तर.
त्यामुळे ऐसूनच बघतोय. काय चालू काय तकडे? शेंगेच काढतास. झाली नाश्ता बिष्टा झाला? फक्त चाय? मग चाय बरोबर काय?
शेंगे
चाय बरोबर शेंगे.
उकडलेले नाहीत ना.
कुठे गेला?
ए पाणी घे रे, ती बॉटल तिथे ठेवली आहे.
कोणा मी नाश्ता करून येईल.
पाणी पी आहे, पाणी तरी पी.
गरम घाम येणार मग.
टुब्या गेला रे.
ए खा रे, खा रे.
आता मी पोळा आणि हे खाऊन आलो भाकरी.
मला नाही, मी खाल्ली नाही पोळा. अशा रीतीने चटणी आणि भाकरी नाश्ता करू घ्यावा.
मग जेवणात काय हा?
जेवण काहीतरी असत ताव काय तिकडे जेवण
नाश्ता तुझ्यातर्फे हा?
नाही ना, त्यांच्यात तर्फे.
त्यांचंच
मग ते काम कर खयत.
कोयचे
हे नाश्तावाले मेन ते अजून इले नाही हत? अरे
एक झाड तिकडे शेंगो दुधता हा एक खाली हा
एक खाली गेलेत ना. हे घे ये रे
हा तो शेंगत होता तो ह्याच्यातलो, हा ह्या पार्टीतलो
हे दादा
तो ह्योच त्याचोच यो ह्या आता हा या त्याचाच हा.
असा. हा
शेंगा घेऊन गेला होतो.
ह्या सगळ्या हा या त्याचा आमचं हा दुसरा
गो, ये गो समऱ्या, ए समऱ्या, बारक्याक पाठव भाकरी खाऊक.
भाकरी का
देऊ तुला पाणी घे तर ते बघ मी आणलंय.
भाकरी खाऊन बघ आमच्या गाडी कशी आहे.
मी स्पेशल तुझ्यासाठी बाटली फ्रीज मध्ये ठेवली.
गरम बघ. चहा मी फ्रीज में खाया पिणार पाणी.
आता ते पाणी नाही आहे, झालं साधं झालंय ते. आ गो ये. ता गोरा पोरग्या किती होता जा आणि कॅमेरा फिरवतोय. आता शा ब्लॅक नाही झाला. बाई म्हणतले अरे कोण आली आई. नाश्ता करू घ्यावा अशा रीतीने आम्ही नाश्ता करता.
नाश्ता करता आम्ही,
हे बोलायच नाही पण मी सांगतोय
नाश्ता करू घ्यावा.
मग जेवणाचा मेनू काय आहे?
ना, मला माहिती नाही.
तुला माहीत नसतं, आधी विचारत नाही.
विचार
त्याचा नाश्ता करून झाला तो, त्याच्या आधी तुम्ही
कोणचं
तो आता येऊन करीत.
तो करी.
11 वाजता तुमचं ह्या नेरी, मग जेवण कधी?
1:30 वाजता आज उशीरच झाला नाही रे, होय ना हो?
1-1:30 वाजता,
भारीच आज
1-1:30 वाजता
1:30 वाजता इथे बसून काय भूक कुठे लागणार आहे.
बसून भूक नाही लागली.
नाही लागत.
रात्रीचं जागरण झालं की काय का?
काय नाही का रोजचा जागरण ना खाऊन पी.
तर तुका बघून इलो तो वर. <laughs>
येता ना आमच्याकडे.
सगळे येतात खंयतरी असतलो चिकचिक केलं की पायाडी होतलो.
त्यांच्या
Tea time.
ती टाइम झालेला आहे.
यांचं काम आहे हा सगळं.
आमचा
मग नाश्ता झाला तुमचा?
नाश्ता नाही झाला.
तुमच्या आधी करून मोकळे झाले.
ही बाटली घेऊन नाश्ता करून ही बाटली घेऊन चढाक नाही जमत.
खाऊन चढायचे नाही ती घाटी की राहा लागतं थंय चेकलो.
हो म्हणून नाही मी खायत का.
एकटे करू बरे पाला झाला.
खायला नेले.
खंय चल्लो गो आता?
तिकडे जाते, तिथे आलास तिथे जाऊन तिथे जाशील ना तू?
जाओ जाओ जाएगा.
होय एक साडी होती.
ते आत लाव रे. इथे राहा.
हे बघ आहे.
ऐ, ऐ, ऐ. धर. कधीच काय ताईला त्यांका आतला बाबा तुला काय ते शेंगा दिलाय ते घे चल.
चलो.
अच्छा तो हम चलते फिर मिलेंगे.
खाली कधी येणार आता?
संध्याकाळी.
तोपर्यंत मी कळटी.
कधी कळती नाही मारणार तू असेल नाही.
मग
चलो समजलं, पायाखाली बघू ना, समजलं? पायाखाली बघून जा. काय मारतर त्या काजू द्यावा काय.
ए चला बाय बाय. हां फिर मिलेंगे.
फिर मिलेंगे.
हां हां होय.
चल ए, सरळ जा.
तर मित्रांनो आता 11 वाजून 12 मिनटे झाली आहेत, 11 वाजून गेलेत आणि आता आपण घरी जाऊया. व्हिडिओ अर्धा बाकी ठेवून आलो आहे. बाबल्याकडे जायचा होता, आता टाईम झालो, तकडे गेला म्हणजे 1 वाजणार दुपारचे आणि व्हिडिओ होणार नाही मग आज पण. आणि संध्याकाळी जायचा परत मुंबई, म्हणजे आजचं पण दिवस व्हिडिओ राहणार. त्याच्यापेक्षा आपण घराकडे जाऊया, व्हिडिओ एडिट करूया, अपलोड करूया, झोपाया आणि मुंबईत कल्टी. तर चला मित्रांनो इथेच थांबूया, भेटूया अशाच नव्या व्हिडिओमध्ये. हय येऊचा कारण म्हणजे बाबलो हय येणार नाही, बाबल्याच्या रेंजच्या बाहेर आहे ह्या, म्हणून माका येवचा लागता. कारण की गेल्या वर्षी दाखवलेला होता ह्या, मरणाची गर्दी असता हय. आता सगळ्यांची शेती झालेली आहे, ही उरली सुरलेली होती तीच आता राहुली आहेत, नाही तर हय जत्रा असता शेती म्हटलं की ती दाखवची राहुलेली, म्हणून म्हटलं हय जाऊया आणि दाखवूया नवीन प्रेक्षकांका. तर चला आता घराकडे जाऊया, भेटूया अशाच नव्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.